योजनेचा काही फायदा होणार नाही. लाडक्या बहिणीने काय झालं, त्यांनी 1500 दिले, पण ते 1500 दिले पण महागाई त्याच्यापेक्षा डबल केले. तेलाचे भाव लगेच त्यांनी 50 रुपये किलो महागं वाढवले. मग लाडक्या बहिणीचा काय फायदा गरीब माणसाला? भेटली नाही भेटली असं नाही, पण फायदा नाही त्याची. राहिला प्रश्न दुसरा शिक्षणाचा. मुलींना शिक्षण फ्री आहे, ते फ्री वगैरे काही नाही. माझी मुलगी आता BSc नर्सिंगला होती, तिथं ॲडमिशन झालं नाही. काय तिथं व्हॅलिडिटी नाही म्हणले. मी म्हणलं माझ्याकडे पावती आहे, त्यांना लेखी लिहून देत होतो तरी ॲडमिशन करून घेतलं नाही परळी वैद्यनाथ कॉलेजला. काय कास्ट व्हॅलिडिटी असूनसुद्धा.
म्हणजे प्रॉब्लेम काय आला, त्यांनी का मान्य केले नाही? योजना तर आहे ना.
हा, ते म्हणले की तुम्ही व्हॅलिडिटी लगेच द्या. लगेच व्हॅलिडिटी भेटत नव्हत्या. माझी व्हॅलिडिटी ॲडमिशनच्या 4 दिवसांनी पहिलंच आलेली होती, पण माझ्या हातावर नव्हती, त्या कलेक्टरकडे होती बीडच्या.
म्हणजे व्हॅलिडिटीमुळे ते त्यांनी हे एक्सेप्ट केलं नाही.
हा, 100 रुपयाची पावती होती माझ्याकडं.
हां.
हा, ॲडमिशन झालं.